महापालिका आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी जगजीवनराम झोपडपट्टी येथे भेट देऊन पाहणी केली. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी सोलापूर शहरातील नागरिकांना असे आवाहन केले आहे की आपल्या परिसरात कोणत्याही नागरिकांना ताप, उलटी, जुलाब, डोकेदुखी, शरीरावर पुरळ इत्यादी लक्षणे दिसल्यास तात्काळ मुख्य आरोग्य विभाग, सोलापूर महानगरपालिका व विभागीय कार्यालयाकडे संपर्क साधावा. तसेच शहरातील खाजगी रुग्णालय यांच्याकडे डेंग्यू सदृश रुग्ण, चिकनगुनिया, मलेरिया इत्यादी रुग्ण असल्यास मुख्य आरोग्य विभाग, सोलापूर महानगरपालिका यांना कळवावे. तसेच शहरातील नागरिकांनी परिसर स्वच्छता ठेवावी व सर्वात महत्त्वाचे आठवड्याचे एक दिवस कोरडा दिवस पाळावा. घरातील पिण्याचे भांडी धुवून स्वच्छ पुसून ठेवावी. तसेच घरात पाण्याची साठवण ठेवू नये. जर साठवण केल्यास पाण्याच्या टाकीचे झाकण घट्ट बंद करावे.
सोलापूर शहरातील अ, जगजीवनराम झोपडपट्टी या भागामध्ये अ, साधारणतः दोन दिवसापूर्वी आज सकाळी आणि काल अ, दोन मुलींचा अ, मृत्यूची अतिशय दुःखदायक घटना झालेली आहे. आणि अ, आम्ही जी अ, आपलं जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्याच्याकडून जी माहिती घेत प्राथमिक माहिती घेतलेली आहे त्यानुसार अ, जे मेंदूज्वर ज्याला म्हणू की ज्यामुळे डेंग्यूमुळं झालेला एन्सेफलायटिस, ज्याच्यामध्ये प्लेटलेट्सचा काउंट्स मोठ्या प्रमाणात कमी होतो, अ, तर त्याचे प्राथमिक अ, निदान झाल्याचं दिसून येत आहे. तर या संदर्भात आमची जी संपूर्ण मलेरिया टीम आहे, अ, जे संपूर्ण वर्कर्स आहेत, त्यांना जे आवश्यक जे काही अ, डेंग्यू आणि इतर संबंधित असलेल्या डासातून प्रसार होणाऱ्या रोगांच्या संबंधी जी काही उपाययोजना असते ते करण्याची सूचना दिलेली आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही अ, डेंग्यू किंवा डेंग्यू सदृश्य कुठलाही रोग असेल तर त्याचं अ, कुठले नोटिफिकेशन आम्हाला आमच्या महापालिकेला कळवावं. सर्व आम्ही जे प्रायव्हेट डॉक्टर्स आहेत त्यांनासुद्धा आम्ही आवाहन करतो. आणि अ, सर्व नागरिकांनासुद्धा आपल्या भागात कुठलेही अ, जमलेलं पाणी असेल, काय असेल, त्याची तात्काळ अ, म्हणजे त्यात डास जमा होणार नाहीत आणि त्याचे जे काही आवश्यक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत ते करण्याची अ, काळजी आपण घ्यावी. आणि कुठलीही अ, अ, अडचण असल्यास आमच्या तात्काळ जवळच्या झोनल अधिकाऱ्यांना संपर्क करा. धन्यवाद.